नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत एक महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. अनेक बहिणींच्या मनात प्रश्न आहे की डिसेंबरचा हप्ता नेमका कधी जमा होणार आणि किती रुपये मिळणार आहे. डिसेंबर महिन्याचा लाडकी योजनेचा हप्ता 13 जानेवारीपासून म्हणजे आजपासून टप्प्याटप्प्याने लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्या लाडक्या बहिणींनी KYC प्रक्रिया पूर्ण केली आहे त्यांच्या बँक खात्यात हा हप्ता थेट जमा केला जात आहे. सध्या सोशल मीडियावर काही न्यूज चॅनलवर 3000 रुपये किंवा 6000 रुपये मिळणार अशा अफवा पसरवल्या जात आहेत, पण यावर विश्वास ठेवू नका. डिसेंबर महिन्यासाठी फक्त 1500 रुपयांचा मिळणार आहे. याबाबत निवडणूक आयोगाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत. निवडणूक आचारसंहितेमुळे अतिरिक्त रक्कम देण्यात येणार नाही, त्यामुळे 3000, 6000 अशा बातम्या पूर्णपणे खोट्या आहेत. पुढील 2 ते 3 दिवसात सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. ही माहिती जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.